हे चॅनल
मला माझ्या ब्लॉग एडिट करायचं आहे.
साप चावला.
अरे याचा रक्त रक्त गुलाबी आहे.
आईश आईश.
हे channel welcome to my guys, विषय कोल पृथ्वी घेऊन.
पृथ्वी बोल.
तर आजचा विषय असा आहे, तर आम्ही चालू आता पवाला. तर आता बघा शेवटपर्यंत बघत राहा. निघाच्या टायमावर पाणी आलाय,
जायचं का नाही आता?
कौशी नव्हता.
Singer Viraj, oh my God.
Singer
आमच्या नेक्यानी लई टाइम लावलाय, तर म्हणजे बाला उलव्याचा आहे, कशाला तापा देतोय, आलो चालूच बोलतोय,
ए विषय का कुत्री गोल
कुत्री कोण
कुत्री गोल काय गोल नाही.
आवलीच्या मलेशिया बोलतोय, अजून घरात आहे तो. बघू आता कधी टाइम होते त्याला.
कुत्री कोण बोलतो?
तर काय पाणी भारी आहे, पण मी पावणार नाही,
आमची गावकी डायरेक्ट आम्हाला मारत नाही.
आणि पावणार आहे आम्ही. ओपन खतरनाक पाणी आहे. इशी उऱ्या मारू इशी.
तिथून डायरेक्ट नाही नाही आता मित्रांना थांबलो येता
काय जोरान बोल,
जोरात बोलू का? अरे मित्रांना थांबलो येत नाही अजून ते येर येर इथे येर मेंटल
मेंटल झालं.
मेंटल सेम ते सेम रील्स आठवण आली रे.
कर कॉल करते ना. कोणती
तुम मुझसे प्यार करते हो की नाही? काहीच एक नंबर दिसते ना मी. गो, गोरा फिल्टर लावरा म्हणा. पोरी बिन्यांचं कमेंट होते माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी कमेंट ऑन मी. दोन हजार कमेंट माझ्यासाठी फक्त.
जागा नाही बरं.
कसा परत बोल, परत बोल.
काही नाही जास्त झाले कमेंट फक्त माझ्यासाठी, दोन हजार कमेंट फक्त. दोन हजार कमेंट आलं ना,
दोन गाला अरे पाच पण घे, पाच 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 बस होती.
नाही दोन हजार कमेंट आलं ना तर मी बोलशू त्या घरी.
इशी उडकशील
चल त्या आयला डगरा बघा ते इशी मी कोण उचलायला पण नाही आला. घर बघ होता पण चेन दिसली नाही, फक्त असं वाटला तोंडात दाबले कोणी.
हे का जास्त का नाही युट्यूबचा पैसा आलता जास्त आलो ते.
काय ऐकाय कोणती पोस्ट नाही केली व्हिडिओ
दाखव
युट्यूबला व्हायरल झाला डायरेक्ट.
खरंच
बोलतो चेन दाबून पोऱ्या कोण आहे बोलतो.
हे
मला पाठवलीच नाही ती लिंक.
तुम्ही मला वाटवलं का व्हिडिओ?
पंचा भोसडी तुला बोललो पाठवते, काय बोलाय मला माझ्या ब्लॉग एडिट करायचं आहे.
कच्ची लिंक पाहिजे तुला? ते चालली आता वर्षी उड्या मारायला, तिथून तिथून डायरेक्ट उड्या मारतील आता.
डास होता डास.
साप चावला.
अरे याचा रक्त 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 गुलाबी आहे,
आईश आईश साप मैया.
रक्त गुलाबी आहे.
एक एक दात इथं चावलाय, एक दात इथं चावलाय. साप नाही यो, अंडा कोंडा चावलाय.
कोण होता?
हे बघ, एक दा एक तीन दातांचा चावलाय वाटतं. हे एक दात, यो दोन दात.
मला वाटतं मग तो इच्छाधारी होता, काही नाही होणार, इच्छाधारी होता तो.
म्हणा येणार ना. हे प्रभू.
ते चल.
यो इच्छाधारी नाग आहे, यो इच्छाधारी नाग आहे.
अरे मैया.
उलटलं भेंडी पावर काय
ए चला परत उडी येऊन. चला. उल टाकल्यावर लागला का पायाला? आया मी तसा धरून दिला पाय, असा असा करत होता कोणतरी, मी की झटकला.
ये चल इथं.
काय काय?
पायवर होता कोणतरी.
पाणी किती गरम आहे.
आता थंड आहे, कधी गरम नाही.
खतरनाक पाणी आहे.
हे मगर आले अंगठा. ए डगर आहे रे, हे मगर आहे रे.
फोटो पाय लागतं नाही.
पाहिली
दरवर्षी अरे धाव ज्या आईच्या गावाला लात मारली.
बे दिसला नाही डगर आहे पण जाशील.
बाबा यो.
ही गेम ही गेम मारू रे.
काय मला समजलं ना.
मारू रे. आता नाही समजणार काय, घरा गेला समजलं काय काय लागलाय. असं दातानं जोर येत.
तर गाईज आता झाला पोहून, आता जातो आम्ही परत वलात जातो वलात.
तर डायरेक्ट दारावलोला जातो काय?
तशी लोलताव जरासं काय धारव लोलाला जातून.
दारावलोला.
टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया। गिरता हुआ वो आसमां से आकर गिरा जमीन पर, ख्वाबों में फिर भी बादल ही थे वो कहता रहा मगर।
अजून म्हणणे बरं बाईंचा अजून पावतान ते. हे भाई आता काय शपथ.
कोण जास्त श्वास रोखते बघू.
तिला तिला पाऊस पडतोय. पावसाळ्याचं गाणे कसं ते बायको
हॅलो का?
हॅलो हा आलो
हॅलो
हॅलो.
हा
हा काय झालं म्हणून
काय झालं? चेक नाही दिला तिला अजून?
हा
आई शपथ, अरे तेरा करोडची प्रॉपर्टी होती.
तेरा
तेरा तेरा
हा? नाही ते ओळखीचा होता, दोन करोड कमी केलं. नाही बघ आता सही, आता मला सही नाही जमणार. मी इथनं फेस फेसवी व्हिडिओ पाठवते माझी दोन स्कॅन कर माझं.
पेशवी
हा, चालेल. नाही फोन कर, पण तो चेक घेऊन ये पटकन तितका तिथला तो. अरे काम थांबलाय वेड्या, अपॉइंटमेंट मारतात तिथं आपल्याला. पाटनोलीच्या डोंगरावर घर घ्यायचं आहे ना? हा
येवाल्याच्या साईडला.
अकरा हजार करोडचा कुत्रा आहे माझा पांड्या, बघ कसा खात बघ कुठं पांड्या. चला पण या. अरे पांड्या, अरे अकरा हजार करोडचा तो कुत्रा आहे माझा.
अरे पाल आला तो.
काय पांडे गोडला कुत्रा आहे तो पांड्या, सोन्याचा कुत्रा आहे. अरे केस सोन्याचे आहेत बघ, तपकीर तपकीर चमकतात पाण्यात. पांड्या
व्हाईट गोल्ड पण आहे बा, व्हाईट गोल्ड पण आहे.
वाईट गोल आहे. घरात मला उभे पडतो फेजत नेल पांडे.
नाही नाही
मारतो का तू पांडे? मार तसे येतो जवळ, नाही मी येत नाही जवळ पांडे. बाबा मारतो तुम्ही चाललो.
चालू घरा, पाहून घेऊन झाला. पुढं काय? पुढं काय?
पुढं काही नाही, थांब कपडे घालू दे.
जमलो लय जमलो.
काय पुढचा ब्लॉग कुठं?
पुढचा लॉग डायलेक्ट
डायले
डायलेक्ट डायलेक्ट
डायलेक्ट धबधबे भाऊ.
धबधबे
तर भेटू पुन्हा एकदा तीच दशक तोच दर घेऊन आराध्य फार्मवर. चला बघूया
गावात बघूया.
येरवडा जेलमधून बोलतोय मी. येरवडा जेलमधून बोलतोय. ए पोलिसांची बोलायची शिस्त नाही का तुम्हाला? मयुरेश पाटील कोण? हॅलो.
Hello hello.
Call forward झालं ना बरं, या नंबर फोन येतो ना सगळं.
नाही ठेवला तिने, कट केला.
दुसरं कोणतरी बोलत होतं म्हणा आता.
काय?
नाही, दुसरं कोणतरी भाऊ ना कोणता तरी दिलता.
हा.
बाबा किंवा भाऊ.
नाही, तीच बोलवती.
नाही नाही.
नाही, हॅलो बोललो आणि की जावं बोलतो, उचलला फोन, हॅलो.
हॅलो, काय काय माहित, कोणतरी बोलतोय, माहित नाही. हा, काय मला का माहित?
भाईचा काहीतरी मॅटर झाला.
मग काय- काय माहित नाही. आता काय मला टाइम लागेल घरा जावाला.
भाईचा काहीतरी झालता, बा- काहीतरी झालता इश्यू.
हॅलो, मग कशी काय का नाव आलता माझे बत भाईच्या काहीतरी झालता कॉलेजला. हा, बघ परत फोन करून बघ मम्मीचे फोन.
हॅलो, हा कोण? आपण कोण? कोण कोण काकी? महेश पाटील तुमचे कोण? हॅलो, महेश पाटील तुमचे कोण? त्यांना तर आम्ही कस्टडीत घेतलंय. त्यांनी एसी कॉलेजला काहीतरी भांडणं केलेत. आमच्या कानावर खबर आली म्हणून आम्ही गेलेलो स्टेशनला आता. हो, सर्व आहेत. बेलापूर. हॅलो, मी काय बोलते ऐका, तुमच्यावर घोर अपराध झालेला आहे. प्रँक केलेला आहे.
प्रँक प्रँक भाऊ, प्रँक. हॅलो, बाला होता यो बाला.
काही तिथं परत दिदीशी प्रँक करतून बोलतो.
मला बोल.
तुझी वाट सावून करून ठेवलाय मग. अरे मला वरीच काढली, मी सांगलं नको बरं, घाबरल घाबरल तर आधी पहिला फोन आला ना.
Prank success.
आणि आता व्हिडिओ मध्ये टाकणार आहे.
सगळी एकत्र हवी.
सगळे
नावं सांग, नावं सांग, नावं सांग, कोण कोण आहे?
बाला आहे, दर्शन आहे, भाई टिनू आणि विराज निघू तर जेला. मग एकत्र आहे. अरे मला मी गेलो ना बरं, नको नको तर म्हणा वरी.
हे मला बोलतो मम्मीला पोलीस स्टेशन नेलं काय बोलतो.
करा बोल, कधी वाटली तुझी? जाऊ दे, भाऊंची कधी वाटली?
बघलास म्हणा, बाईने अशी वरीच काढली तू म्हणशी. मी पण नाही, बाई टिनूला सपोर्ट.
तुला अटक करा आला पोलीस खरोखर. बाबा मैया, मजा आली असती मा कसम.
तर गाईच पाहून घेऊन झाला, नंतर आलो घरी, दीदी प्रँक केला. आता चाललोय बालांच्या घरा.
I'm nervous on the surface, I look fine. My brain feels heavy, my traumatized mind. And I'm so tired, I can't feel my eyes. Whoa, whoa. I'm petty, but I know how to lie. I feel feelings.
तर गाईच पोचलो घरा, हे बालांचं घर. तर गाईच हा ब्लॉग आजचा इथंच एंड करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वाट बघा पुढच्या व्हिडिओमध्ये.